श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी लेखमाला, लेखक क्रमांक 57. चराचर सृष्टीचे मूळ श्रीपाद श्रीवल्लभ. 1999 साली दिवाळीत मला मोठ्या भावाने त्याच्याकडील श्री रामकृष्ण परमहंस यांचे मोठ्या मोठ्या 3 खंडातील चरित्र वाचावयास दिले. ते चरित्र इतकं प्रभावशाली आहे की एकदा सुरुवात केली की ते आपल्या इतर सर्व व्यापातून कधी वेळ मिळतो आणि कधी पुढचं वाचतो असं व्हायचं. चरित्र वाचायला सुरुवात झाली आणि तिसऱ्याच दिवशी भर दुपारी चरित्र वाचताना बसल्या बसल्या काही क्षण डुलकी लागली आणि त्या ग्लानी दृष्टांत झाला. त्या दृष्टांतात एक तरुण स्त्री घराच्या प्रवेशद्वारात आली आणि सरळ आत घरात जायला लागली. मी तिला विचारतोय की अहो, कोण आहात तुम्ही? पण माझी दखल न घेता ती तशीच न थांबता मला काहीच उत्तर न देता सरळ आत निघून गेली. मी तिच्या मागून पळालो, अहो थांबा थांबा म्हणत, पण ती अधिकारवाणीने वेगाने आत गेली. मी तिच्या मागे पळालो आणि पाहिले तर ती देवघरात देवांच्या जागेवर माझ्याकडे मुख करून उभी होती आणि माझी नजर तिच्यावर पडताच ती तिनं नेसलेल्या वस्त्रांतून गुप्त झाली आणि सरकन तिचे वस्त्र वरून खाली देवघरात गळून पडले. मोठा दृष्टांत होता तो. ती रामकृष्णांची आराध्य दैवत कालिका होती. मला जरी 1994 साली गाणगापुरात चैत्र शुद्ध चतुर्दशीला तोपर्यंत माहीत नसलेल्या श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन, आशीर्वाद, दीक्षा झाली असली तरी श्री गुरुचरित्रातील अध्याय 5 ते अध्याय 11 मध्ये श्रीपादांबद्दल जी माहिती होती त्या व्यतिरिक्त काहीही माहीत नव्हतं. आणि त्या काळी श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत उजेडात आलेलं नव्हतं. सोशल मीडिया नव्हता, स्मार्ट पिढी नव्हती. त्यामुळं रामकृष्णांची कालिका हीच श्रीपाद श्रीवल्लभांची सहोदरी श्री वासवी कन्यका परमेश्वरी कन्यकांबा माता आहे हे माहीत नव्हतं. तसंच रामकृष्णांच्या चरित्रात दत्तप्रभूंचा कुठेही संदर्भ नव्हता. यथावकाश 2010 साली पिठापूरला सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराजांच्या चरणी पोहोचलो आणि बाबांच्या आदेशानुसार दर पौर्णिमेला त्यांच्या दर्शनाला जाणं सुरू झालं. त्यावेळी आश्रमातील जाड पुठ्ठ्याच्या कव्हरमधलं श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृत ग्रंथ मिळाला. तथापि कामाचा, प्रपंचाचा व्याप, नित्याची धावपळ अशा काही ना काही कारणाने तो ग्रंथ शांत चित्ताने वाचला गेला नाही. वाचला बऱ्याचदा, परंतु तो बराचसा फ्लॅशबॅक पद्धतीने असल्याने कुणाचा कोण हे पक्क होत नव्हतं.
परंतु ओम योग देश योग काळ अनुग्रहाय नमहा या श्रीपादांच्या विशेषाने योग्य वेळी ग्रंथ डोक्यात फिट्ट बसला. ग्रंथातील एकूण एक लहान मोठे पात्राच्या प्रतिमा मनात तयार झाल्या. ग्रंथातील सर्वात मोठा आणि गहन असा अध्याय चौथा, ज्यात काय नाही असा प्रश्न पडतो, त्यात वंग देशातील गदाधर आणि काळीकांबा आली. त्यावेळी समजलं की ही तर श्रीपादांची सहोदरी कन्यकांबा. याच अध्यायात शिर्डीचे साईनाथ आले. रामकृष्णांनी देह सोडण्याची परवानगी काळीकांबेला केली. काळीकांबेने शिर्डीतून 3 दिवसांसाठी साईनाथांना सूक्ष्म रूपात कलकत्त्याला दक्षिणेश्वरला बोलावून घेतले. तिथे श्री शैल्यातून स्वतः श्रीपाद श्रीवल्लभांनी गदाधराच्या म्हणजे रामकृष्णांच्या आश्रितांचा भार साईनाथांकडे सोपविण्यात आला. यावेळी काळिकांबेने आणि श्रीपादांनी स्वतःचे अंश साईनाथांमध्ये निक्षेपित केले व 3 दिवस पडक्या मशिदीत देह ठेवलेले साईनाथ पुन्हा उठून बसले आणि मशिदीची द्वारकामाई झाली. हे श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरित्रामृतातून मला समजले. यानंतर 1.5-2 वर्षांपूर्वी दृष्टांतात द्वारकामाईमध्ये गोपालबाबांच्या खुर्ची शेजारी रामकृष्ण परमहंस हात जोडून उभे असलेले दिसले. म्हणजे संदर्भ अजून अजून पक्के होत गेले. तथापि रामकृष्ण परमहंस आणि साईनाथांमध्ये 1886 साली हा जो कार्यभार हस्तांतरित झाला त्यावर एकाने शंका उपस्थित केली की रामकृष्ण परमहंस हे 1886 साली श्रावण पौर्णिमेला समाधिस्थ झाले आणि साईनाथांनी 3 दिवस देह सोडला होता तो 1886 साली मार्गशीर्ष पौर्णिमेला. दोन्ही तिथींमध्ये 5 महिन्यांचं अंतर आहे. मी म्हटलं, जरी मध्ये 5 महिन्यांचा गॅप असला तरी श्रीपाद श्रीवल्लभांचा चराचराचे मूळ असलेले संदर्भ अजून पक्के होतात. कारण रामकृष्णांनी देह सोडला तो श्रावण पौर्णिमेला म्हणजे राखी पौर्णिमेला आणि साईनाथांनी 3 दिवस देह सोडला तो मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजे दत्त जयंतीला. सर्व चित्र लख झाले. या दोन्ही तिथीस दत्त संप्रदायात आणि श्रीपाद श्रीवल्लभ अवतारात किती सर्वोच्च आहे हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही. स्वामी समर्थांनी समाधी घेतली ती 1878 साली आणि श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृत ग्रंथानुसार ते अक्कलकोटात देह समाधिस्थ करून श्रीशैल्य मल्लिकार्जुन शिवलिंगात येऊन विसर्जित झाले व 1886 साली म्हणजे 8 वर्षांनी श्रीपाद श्रीवल्लभ मल्लिकार्जुन शिवलिंगातून कलकत्त्याला दक्षिणेश्वरला काळीकांबेच्या विनंतीवरून आणि पूर्वनियोजित भविष्यातील निश्चित केलेल्या कार्यक्रमानुसार गेले.
हे 8, 16, 24, 32 म्हणजे 8च्या पटीतलं तत्व प्रवाहित राहिलं. 1886 नंतर 32 वर्षांनी 1918 मध्ये साईनाथ समाधिस्थ झाले. या 8च्या तत्वावर कितीही लिहावे तरी ते थोडेच आहे. म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ या चराचर सृष्टीचे मूळ आहेत. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.